IndiaVsPakistan, Bharat विरुद्ध पाकिस्तान क्रिकेट सामना. हे आधीसुद्धा आपण खूप भारत विरुद्ध पाकिस्तान क्रिकेट सामने खेळले होते आणि आपण विजयीसुद्धा झालो होतो. पण कालचा विजय हा त्या सगळ्या विजयांपेक्षा बेस्ट विजय म्हणायला हरकत नाही आहे. कारण की सिंदूर ऑपरेशननंतर हा भारत भारतीय क्रिकेट संघाचा विजय हा प्रत्येक भारतीयांच्या डोळ्यात पाणी आणणारा होता किंवा प्रत्येक भारतीयाच्या मनावर राज्य करणारा हा विजय होता. पहलगाम हल्ल्यानंतर अनेक लोकांचा निष्पाप पद्धतीने बळी गेला होता. त्यानंतर सगळ्या भारतीयांच्या मनात आक्रोश किंवा पाकिस्तान विरुद्ध राग होता. काही लोकांना वाटत होतं की आपण पाकिस्तान विरुद्ध इंडिया ही मॅच खेळायलाच नाही पाहिजे किंवा ही मॅच रद्द करा, क्रिकेट सामना रद्द करा. पण जो क्रिकेट टीमने किंवा जो सरकारने जो निर्णय घेतला होता की मॅच चालू ठेवायचा, तो अगदी उत्तम किंवा योग्य निर्णय होता. कारण की कसं आहे की न खेळता जर हार मानणं म्हणजे समोरच्याचा विजय करून दिल्यासारखं आहे, बरोबर? जर आपण मॅच खेळलोच नाही तर इनडायरेक्टली पाकिस्तानचा विजय झाल्यासारखंच आहे ना. तर जो निर्णय घेतला होता ना पाकिस्तानबरोबर खेळायचा, तो एकदम भारी होता. आणि आपले भारतीय क्रिकेट संघाचे जे खेळाडू आहेत त्यांनी ज्या पद्धतीने उत्कृष्ट कामगिरी केली आहे ना, ती अगदी कौतुकास्पद होती. ज्या पद्धतीने आपले बॉलर होते बुमरा वगैरे, त्यांनी पहिल्याच ह्याच्यात जी विकेट पाडली होती ना पाकिस्तानची, अगदी पाकिस्तानचं माणसांचं तोंड बघण्यासारखं झालं होतं. तर काल क्रिकेट बघताना खूप मजा आली होती आणि मजाही आली होती, आनंदही झाला होता आणि कुठेतरी मनात जे सिंदूर ऑपरेशनची कुठेतरी खंत होती तीसुद्धा राहून गेली होती. तर जे पाकिस्तानला आपल्या क्रिकेट टीमने जे तोंडावर असं एकदम धडाकेबाज उत्तर दिले ना, ते खरंच एकदम बेस्ट होतं. कालचा दिवस हा फक्त क्रिकेटचा दिवस नसून प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा दिवस होता. काल ज्या पद्धतीने भारतीय क्रिकेट टीमने पाकिस्तानचा पराभव केला आणि भारताला विजय मिळवून दिला, हा विजय फक्त भारतीय क्रिकेट टीमचा नसून प्रत्येक भारतीयाच्या मनावर राज्य करणारा विजय होता. भारत आणि पाकिस्तान सामना हा नेहमीच तणावाचे वातावरण निर्माण करणारा किंवा तणावाचे क्षण निर्माण करणारा असतो. पण कालचा सामना हा इतिहासात सुवर्ण अक्षराने नोंद व्हावी असा होता. काल आपल्या खेळाडूंनी ज्या पद्धतीने चौकार आणि षटकार मारले होते ना, ते चौकार षटकार हे सिंदूर ऑपरेशनमधल्या प्रत्येक शहीद जवानांना दिलेली एक प्रकारची सलामी होती.
ज्या पद्धतीने भारताने पाकिस्तानावर विजय मिळवला होता तो विजय नसून प्रत्येक भारतीयाने पाकिस्तानाला दिलेले एक जबरदस्त उत्तर होतं. सिंदूर ऑपरेशन आणि त्यानंतर झालेला हा Cricket सामना हा फक्त Cricket सामना नसून भारताने पाकिस्तानला दिलेले एक जबरदस्त उत्तर होतं असंही म्हणावं लागेल. भारत हा नेहमी सहन करणारा देश नाहीये, तर तो प्रतिउत्तर सुद्धा देऊ शकतो असा देश आहे. कालच्या क्रिकेटचा विजय हा नुसता विजय नसून तो जे पहलगाम हल्ल्यात ज्या निष्पाप लोकांचे बळी गेले होते आणि सिंदूर ऑपरेशनमध्ये जे आपले जवान शहीद झाले होते त्या सर्वांना समर्पित करण्यात येतो. भारत देश कधी झुकतही नाही आणि भारत देश कधीही थांबत नाही. भारत देश फक्त लढत राहतो. पाकिस्तानाला आपण फक्त रणांगणातच नाही तर मैदानात सुद्धा हरवलेला आहे. हा आहे आपला नवा भारत, जो फक्त अन्याय सहन करत नाही तर त्या अन्यायाला प्रतिउत्तर सुद्धा देऊ शकतो. आपल्या शहीद जवानांचे बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही आणि आपला सिंदूर कधी फिका पडू देणार नाही. हा आहे आपला नवा भारत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.